नमस्कार. व्यंकू महाराज विठुरायासमोर उभे असतात तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणत असतात, विठुराया, मलाच कळत नाही मी कसा वागतोय ते. खरं सांगू का, मी जे काही वागतोय ते योग्यच वागतोय ना? कारण येता जाता तर मी इंदूशी ज्या पद्धतीने वागत असतो ती पद्धत चुकीची आहे, पण इंदूचं सुद्धा वागणं खूप बदललंय. तेवढ्यात मात्र तिथे महाले मास्तर आलेले असतात. महाले मास्तर व्यंकू महाराजांना बोलतात, व्यंकू महाराज स्वतःला सावरा, नका असं करू, तुम्ही स्वतःला त्रास करून का घेताय? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, मला खरंच कळत नाही इंदूशी कशा पद्धतीने बोलावं. आता त्या श्रीकलाची नुसती तिने पाठच धरले, श्रीकला अशी श्रीकला तशी अशी मला ती सांगत असते. मला तर कळतच नाही श्रीकलाच्या पाठी ती हात धुवून का लागली आहे. तेव्हा लगेच महाले मास्तर बोलतात, खरं सांगू व्यंकू महाराज, माझा आपल्या इंदूवरती खूपच विश्वास आहे. इंदू काही चुकीचं वागेल असं मला वाटत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, महाले मास्तर मला समजतंय इंदू चुकीचं वागणार नाही, पण श्रीकलावरती अविश्वास दाखवला तर ती पोरगी एकटी पडेल असं नाही का वाटत तुम्हाला? आधीच तिचा नवरा या जगात नाही आणि आता जर का आम्हीच तिची साथ सोडली तर पुढे कसं होणार? तेव्हा मात्र महाले मास्तर बोलतात, व्यंकू महाराज तुम्ही श्रीकलाची साथ देता देता कुठेतरी इंदूला कायमचं तुमच्यापासून दूर केलंय, एवढं मात्र लक्षात ठेवा. कारण व्यंकू महाराज तुमच्या वागण्यातून तुमच्या बोलण्यातून सगळं काही स्पष्ट अगदी दिसत आहे. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, तुम्ही काय बोलताय महाले मास्तर, खरंच तुमच्या बोलण्याचा अंदाजच लागत नाही. तेव्हा लगेच महाले मास्तर बोलतात, तेच तर ना, माझ्या बोलण्याचा अंदाजच लागत नाहीये, पण मी जे काही बोलतोय तेच खरं आहे एवढं मात्र नक्की. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की मी इंदूला कायमचं दूर केलंय, मी इंदूवरती विश्वास दाखवत नाहीये आणि ते सुद्धा त्या श्रीकलामुळे? नाही नाही हो, असं नाही होऊ शकत. तेव्हा महाले मास्तर बोलतात, स्वतःलाच प्रश्न विचारा ना तुम्ही. तुमच्या मनाला प्रश्न जर का विचारलेत आणि तुमचं मन काय उत्तर देतं याचा जर का अंदाज घेतला तर बरं होईल. आणि प्लीज या गोष्टीचा नीट अंदाज घ्या. तेव्हा मात्र महाले मास्तर व्यंकू महाराजांकडे बघत बसतात आणि जाणार तेवढ्यात मात्र पाठीकडून आवाज येतो, त्यांना कुठे कुणाच्या पाठीशी कायम उभं राहायचं आहे? जी बाजू चुकीची असते त्याच बाजूने त्यांना उभं राहायचं असतं. काय आहे ना महाले मास्तर, ते व्यंकट दिग्रजकर आहेत आणि कायम ते चुकीच्याच बाजूने उभे राहणार. मला याच गोष्टीचं खूपच वाईट वाटतं. आणि तो आवाज खूपच ओळखीचा वाटल्यामुळे महाले मास्तर तिथल्या तिथे थांबतात, पण त्यांची पाठी बघायची हिंमत नसते. व्यंकू महाराजांच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं. ते स्वतःशीच म्हणत असतात, हा तर आवाज, आणि ते स्तब्ध होतात, काहीच बोलत नाहीत. तेवढ्यात मात्र मोठ्यानी पाठीकडून आवाज येतो आणि तो म्हणतो, मी गोपाळ. तेव्हा मात्र व्यंकू महाराज आणि महाले मास्तर त्याच्याकडे बघतात. समोर गोपाळ उभा असल्यामुळे व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ, गोपाळ, अरे तू आलास? तू कसा काय आलास? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, मला यावं लागलं, कारण माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता, कारण तुम्ही दुसरा कोणता पर्याय माझ्यासाठी सोडलाच नाहीत. मलाच कळत नाही व्यंकट दिग्रजकर, तुम्ही अशा पद्धतीने कसं काय वागू शकता? जरा तुम्हीच विचार करा. व्यंकट दिग्रजकर, मला तर तुमचं वागणंच पटत नाहीये. असं वागून तुम्हाला काय मिळतं? तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, गोपाळ तू काय बोलतोस? तुझ्या पाठीमागे तुझ्या श्रीकलाला तर मी अगदी छान प्रकारे जपतोय, तिची सगळी काळजी घेतोय, तिला काय नको काय हवंय ते सगळं बघतोय, आणि तू मात्र माझ्यावरती आरोप करतोस. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, ज्या गोष्टींची गरजच नाही तर त्या गोष्टी तुम्ही करत असाल तर आम्ही काय करायचं? तुम्हाला कधी कळणार की तुम्ही जे करताय ते चुकीचं करताय आणि खरंच तुमच्या या गोष्टींचा त्रास होतोय. प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ, अरे तू श्रीकलाच्या विरोधात बोलतोस, तुझ्या बायकोच्या विरोधात, जिने कायम तुझ्या पाठीशी उभं राहिली, एवढंच काय तर कायम तुला साथ दिली, आणि तू मात्र आता पाठीमागे असं बोलतोस. तेव्हा गोपाळ बोलतो, हो ना, कायम ती माझ्या पाठीशी उभी राहिली, कायम तिने मला साथ दिली, एवढंच काय तर तिने जे जे केलं ते ते सर्व माझ्या लक्षात आहे, पण काही गोष्टी तुम्हाला माहिती नाहीयेत. जर का त्या तुम्हाला कळाल्या ना तर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, असं काय आहे जे श्रीकलाने केलं? जेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, जे काही आहे ते इंदूला माहितीच आहे, इंदू जे काही बोलते तेच खरं बोलते, पण तुमचा विश्वास नाहीये.
काय ना व्यंकट दिग्रजकर, स्वतःला सावरा आणि प्लीज इंदूवरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, म्हणजे इंदूवरती विश्वास ठेवायचा म्हणजे म्हणजे तुला कळतंय का, तुझ्या तुझ्या खुन्याला म्हणजे श्रीकलाला जबाबदार ठरवायचं का? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, हो, माझा खून तर तिनेच केलाय, मला तिनेच फासावरती लटकावलं, तर तिलाच इंदू जबाबदार ठरवणार ना. इंदूचं काही चुकलेलं नाही, श्रीकलाच खरी गुन्हेगार आहे. हे ऐकल्यानंतर व्यंकू महाराजांना धक्काच बसतो. व्यंकू महाराज म्हणतात, अरे काय बोलतोयस तू, कळतंय का तुला? तुझं हे बोलणं मला खरंच पटत नाहीये आणि कधीच पटणार नाही. प्लीज स्वतःला सावर, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांचं हे बोलणं ऐकून महाले मास्तर बोलतात, अहो स्वतः गोपाळ येऊन तुम्हाला सांगतोय, सगळ्या गोष्टी तुमच्याजवळ स्पष्ट करतोय आणि तुम्ही मात्र त्यालाच जबाबदार ठरवताय. अहो जरा तरी लाज बाळगा, जरा तरी. मला खरंच व्यंकू महाराज तुमच्याच वागण्याचं नवल वाटतं. प्रत्येक गोष्ट पारखून करणारे तुम्ही, आज मात्र तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय, तुम्हाला दिसत नाहीये का? व्यंकू महाराज प्लीज प्लीज स्वतःला सावरा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, आता सगळं काही संपल्यात जमा आहे, प्लीज हे सर्व थांबवलंस तर बरं होईल. तेव्हा गोपाळ बोलतो, मी तुम्हाला जे काही सांगितलंय ते सर्व खरं आहे. आता विश्वास ठेवायचा की नाही ते तुमचं तुम्ही बघा, पण जर का विश्वास ठेवलं तर बरं होईल. प्लीज जरा तरी शांत बसा आणि श्रीकलाच या सर्व गोष्टींसाठी जबाबदार आहे हे मात्र लक्षात ठेवा. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ अरे काय बोलतोयस तू? तेव्हा गोपाळ बोलतो, मला जे सांगायचं होतं ते अगदी मी क्लिअर केलं, पण तरीसुद्धा जर का तुमच्या वागण्यामध्ये काहीच बदल तुम्हाला करायचा नसेल तर व्यंकट दिग्रजकर मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा व्यंकट दिग्रजकर, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज गोपाला बोलतात, याचा अर्थ इंदू बरोबर आहे आणि श्रीकला चुकीची आहे. तेव्हा गोपाळ म्हणतो, हो इंदू अगदी बरोबर आहे, चुकीची असेल तर ती श्रीकलाच आहे. तुम्ही विश्वास ठेवला तर बरं होईल, नाहीतर सगळं होत्याचं नव्हतं होऊन जाईल.
त्यावेळेला व्यंकू महाराज महाले मास्तरांकडे बघतात आणि गोपाळ मात्र गायब होतो. त्यावेळेला महाले मास्तर बोलतात, व्यंकू महाराज नको त्या गोष्टींचा विचारच करू नका. विचारच जर का करायचा असेल तर स्वतःच्या मुलाचा करा. त्यांनी तुम्हाला काय सांगितलं या गोष्टीचा विचार करा, बाकी कोणत्याच गोष्टीचा विचार करू नका. तेव्हा मात्र व्यंकू महाराज परत एकदा गोपाळशी बोलायला जातात, पण समोर मात्र गोपाळ नसतो. तेव्हा लगेच महाले मास्तर बोलतात, गोपाळचं काम झालंय व्यंकू महाराज, आता त्याला न्याय द्यायची वेळ आली आहे. आणि आत्तासुद्धा जर का तुम्ही श्रीकलाचीच पाठ धरलीत आणि तिच्याच पाठीशी जर का कायम उभे राहिलात तर तुम्ही इंदूवरती अन्याय करताय आणि इंदूला नको त्या गोष्टींसाठी गृहीत धरताय, हे मात्र नक्की. आता तुम्ही ठरवा नक्की काय करायचं ते. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, खरं सांगू महाले मास्तर, मला खरंच समजत नाही मी काय करावं ते, मला खरंच कळत नाही आहे, पण आता मात्र सगळं काही संपल्यात जमा आहे आणि प्लीज आता या सर्व गोष्टी बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, पुरे, आता सगळं काही संपल्यात जमा आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इंदू हॉलमध्ये बसलेली असताना व्यंकू महाराज तिथे येतात. तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्हाला काही पाहिजे का? तेवढ्यात तिथे श्रीकला आलेली असते. त्यावेळेला इंदू बोलते, मी आलेच. आणि इंदू जात असते. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंदू अगं तू मला काहीतरी विचारलंस ना, मग तू माझं उत्तर न ऐकता इथून निघून जातेस. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुमचं उत्तर मी कशाला ऐकू आणि काय गरज मला तुमचं उत्तर ऐकायची. खरं सांगायचं तर तुमची मुलगी आली ना श्रीकला तुमच्याजवळ तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला, म्हटल्यावरती सगळंच संपलं. आता मला या विषयावर वाद घालायचा नाही, कारण श्रीकला तुमच्या जवळ असताना मी तुमच्या जवळ नसले तर बरंच होईल. व्यंकू महाराज मी आलेच. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंदू आज मला तुझ्या हातचाच चहा पाहिजे, तुझ्या हातचेच कांदे पोहे पाहिजेत, प्लीज करशील का? तेव्हा इंदू बोलते, हो नक्की करेन, आता लगेच लागते कामाला. आणि इंदू तिथून निघून जाते. तेव्हा लगेच श्रीकला व्यंकू महाराजांना म्हणते, बाबा काय झालं, तुम्ही माझ्यावरती रागवलात का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, नाही ग, आज इंदूच्या हातची खायची चव आली म्हणून तिला म्हटलं की कर म्हणून. तेव्हा लगेच श्रीकला स्वतःशीच बोलते, बरं झालं म्हाताऱ्याने त्या इंदूलाच सांगितलं ते, नाहीतर मला त्या किचनमध्ये जाऊन मरमर मरायला झालं असतं. इकडे इंदू खूपच खुश असते. ती व्यंकू महाराजांसाठी नाश्ता करत असताना सुशीला आत्या इंदूला म्हणते, काय इंदू आज तर तू खूपच खुश आहेस. तेव्हा इंदू बोलते, हो कारण आत्या आज व्यंकू महाराजांनी माझ्याकडे चक्क नाश्ता मागितला. तेव्हा लगेच सुशीला आत्या म्हणतात, काय व्यंकू महाराजांनी? अगं व्यंकू महाराज तर तुझ्यावरती चिडले आहेत ना, मग ते असे कसे काय वागू शकतात? तेव्हा लगेच इंदू बोलते, ते मला माहिती नाही, पण आज त्यांच्या बोलण्यात पहिल्यासारखं सौम्य होतं, पहिल्यासारखे ते जे शांतपणे बोलायचे तसेच बोलत होते आणि मला ते कळून चुकलंय. खरं सांगू का आत्या, जर का माणूस बदलत असेल तर त्याला बदलून द्यावं. आता जर का व्यंकू महाराजांनी ठरवलंच आहे की त्यांना माझ्यावरती विश्वास ठेवायचा आहे तर आपण कशाला उगाच नको ते बोलायचं. तेव्हा लगेच सुशीला आत्या बोलते, इंदू तुझा हाच स्वभाव सगळ्यांना तुझ्या प्रेमात पाडतो. खरं सांगू का इंदू, एक ना एक दिवस तू या श्रीकलाचा पत्ता कट करून तू नक्कीच नक्कीच व्यंकू महाराजांचं मन जिंकशील. तेव्हा इंदू बोलते, ते मला माहिती नाही, मी मन जिंकण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, पण या घरावरती आलेलं संकट मी कायमचं परतवून लावेल की नाही हेच मला कळत नाही आणि ते संकटच मला परतवून लावायचं आहे, त्याशिवाय मी काही केल्या गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज तिथे आलेले असतात आणि व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू बाळा शांत हो, आम्हाला सर्वांना कळतंय तुला किती त्रास होतोय ते, पण इंदू आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. खरं सांगू का इंदू, आता मी तुला शेवटचं सांगतो, माझं ना खरंच चुकलं, नको त्या गोष्टींवरती विश्वास ठेवला आणि स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेत होतो. इंदू खरंच माफ कर आणि प्लीज स्वतःला सावर. तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज सावरायचंच असेल तर तुम्ही सावरा स्वतःला, कारण मी तर अगदी व्यवस्थित आहे. मी श्रीकलाच्या बाबतीत कालही तेच बोलत होते आणि आजही तेच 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 बोलणार, कारण मला सगळ्या गोष्टी अगदी स्पष्ट दिसत आहेत आणि मला या गोष्टीचं अजिबात वाईट वाटत नाही. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, आता सगळं काही संपल्यात जमा आहे आणि मला आता या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराज इंदूला गोपाळचं सत्य सांगतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.